नमस्कार मित्रांनो, तर आज मी चाललेलो आहे theur येथील चिंतामणीचे दर्शन घेण्यासाठी. theur येथील चिंतामणी हा अष्टविनायकांपैकीच एक गणपती आहे. theur पुण्यापासून सुमारे पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे. तर चला तर दर्शन घेऊया चिंतामणीचे.
नमस्कार मित्रांनो, आज आपण थेऊरच्या गणपतीचे दर्शन घेण्यासाठी आलो आहोत. मुळामुठा नदीने वेढलेले हे श्री क्षेत्र theur Pune Solapur मार्गाजवळ पुण्यापासून पंचवीस किलोमीटर व लोणी गावापासून फक्त सात किलोमीटरवर आहे. आपण येथे बाय रोड, टू व्हीलर किंवा फोर व्हीलरने येऊ शकतो. तसेच येथे येण्यासाठी अष्टविनायक बससेवा देखील उपलब्ध असते. या मंदिराबाबत एक आख्यायिका आहे. पूर्वी या ठिकाणी कपिल मुनींचा आश्रम होता. कपिल मुनींजवळ सर्व मनोकामना पूर्ण करणारे चिंतामणी हे रत्न होते. गणासूर नावाचा राक्षस एकदा त्यांच्या आश्रमात आला तेव्हा कपिल मुनींनी त्याच्या इच्छेनुसार पंचपक्वानांचे जेवण दिले. गणासूर चिंतामणी रत्नाच्या प्रेमात पडला. त्याने ते रत्न चोरले. कपिल मुनींनी रत्न मिळावे यासाठी श्री गणेशाची आराधना केली. गणेशाने गणासुराचा वध केला आणि मुनींना रत्न परत मिळवून दिले. मुनींनी प्रसन्न होऊन ते रत्न गजाननाच्या गळ्यात घातले. तेव्हापासून गजाननाला चिंतामणी म्हणून ओळखले जाऊ लागले. अष्टविनायकांपैकी दुसरा गणपती म्हणजे theur येथील चिंतामणी. मंदिरातील मूर्ती स्वयंभू आहे. डाव्या सोंडेची ही मूर्ती आसन घालून बसलेली व पूर्वाभिमुख आहे. दोन्हीही डोळ्यात लाल मणी आणि हिरे आहेत. हे मंदिर पूर्णपणे लाकडापासून बनवलेले आहे. या मंदिराच्या सभामंडपाचे बांधकाम थोरले माधवराव पेशवे यांनी केलेले आहे. मुख्य मंदिर चिंचवड संस्थानचे धरणी महाराज देव यांनी बांधले आहे.
देवळाचे महाद्वार किंवा मुख्यद्वार हे उत्तरेकडे आहे. येथे मंदिराच्या संकुलात एक छोटे शिवमंदिर देखील आहे. दर्शन घेऊन आपण या ठिकाणाहून मंदिराच्या बाहेर पडतो. येथे समोरच विष्णू लक्ष्मी मंदिर देखील आहे. मंदिर परिसरातच दक्षिणमुखी हनुमान मंदिर देखील आहे. मंदिराशेजारीच माधवराव पेशव्यांनी स्वतःसाठी वाडा बांधला होता. त्यांना कमी वयातच आजार झाला आणि त्यांनी आपले शेवटचे दिवस मंदिरातच घालवले. त्यांच्या वाड्यात सध्या उद्यान आहे. मंदिर परिसरात माधवराव पेशवे यांच्या जीवनातील महत्त्वाच्या घटना कलात्मकरित्या दाखविण्यात आल्या आहेत. तेथेच त्यांचे स्मारकही आहे. माधवराव पेशवे जेव्हा मरण पावले तेव्हा त्यांच्या पत्नी रमाबाई सती गेल्या. त्यांची समाधीही नदी तीरावर आहे. इथे ganesh chaturthi, गणेश जयंती अतिशय मोठ्या प्रमाणावर साजरी केली जाते. या काळात भाविक मोठ्या प्रमाणावर गर्दी करतात. थेऊरच्या दक्षिणेकडील डोंगर रांगांमध्ये भुलेश्वराचे प्राचीन आणि प्रेक्षणीय शिवमंदिर आहे. भुलेश्वर मंदिर हे थेऊरपासून अंदाजे चाळीस किलोमीटर अंतरावर आहे. आपण भुलेश्वर मंदिराला देखील नक्की भेट देऊ शकता. तसेच थेऊर जवळील लोणी गावापासून सुमारे चार ते पाच किलोमीटर अंतरावर रामदरा हे ठिकाण आहे. येथे पाण्याने वेढलेले शिवमंदिर आहे. तसेच pune नगर हायवे जवळ तुळापूर येथे भीमा नदीकाठी संगमेश्वर मंदिर आणि छत्रपती संभाजी महाराज यांचे स्मारक आहे. तुळापूर थेऊरपासून अंदाजे एकवीस किलोमीटर अंतरावर आहे. आपण या सर्व ठिकाणी देखील नक्की भेट देऊ शकता. मी या सर्व प्रेक्षणीय स्थळांचे देखील व्हिडिओ बनवलेले आहेत, ते देखील तुम्ही नक्की पाहू शकता.
मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत आणि फॅमिलीसोबत. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.